संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव नजीकच्या बोरबाडवाडी येथील मुळा नदी पात्रामधून अवैधरित्या वाळूचा उपसा करणारे वाळूचे दोन ट्रॅक्टर महसूल विभागाच्या पथकानं पकडले. मात्र वाळू तस्करांनी कामगार तलाठ्यास अरेरावीची भाषा करत ट्रॅक्टर पळवण्याचा प्रयत्न केला, परंतु इतर महसूल कर्मचाऱ्यांनी आणि पोलीस पथक वेळीच दाखल झाल्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळलाय आणि ट्रॅक्टरही पोलिसांच्या ताब्यात देण्यात महसूल कर्मचाऱ्यांना यश आलं. यावेळी जप्त केलेले विना क्रमांकाचे दोन ट्रॅक्टर ट्रॉली घारगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव, आंबी खालसा, बोरबनवाडी, कवठे तांगडी या भागातून मोठ्या प्रमाणात वाळू तस्कर विनापरवाना बेकायदेशीर वाळू उपसा करीत आहेत. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आता महसूल विभाग सतर्क झालाय. त्यातच घारगावचे कामगार तलाठी दादा शेख आणि कोतवाल शशिकांत खोंड हे घारगाव परिसरात बेकायदेशीररित्या वाळूचा उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी मुळा नदीच्या परिसरात फिरत असताना आंबे खालसा गावाच्या बाजूनं सराटीजवळ एका मंदिराजवळून खोबरेवाडीकडे एक ट्रॅक्टर ट्रॉली जात असताना त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी या ट्रॅक्टर चालकाला थांबवले आणि तुझ्याकडे वाळू वाहण्याचा परवाना आहे का असं विचारलं असता त्यांनी परवाना नसल्याचं सांगितलं. त्याचवेळी एक ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर बंद करून चावी घेत पसार झाला, तर दुसऱ्यानं ट्रॅक्टर पळवण्याचा प्रयत्न केला. वाळूचे ट्रॅक्टर अडवल्याचा राग आला म्हणून तलाठी शेख यांना दत्तात्रय गंगाधर गाडेकर आणि स्वप्नील तानाजी गाडेकर राहणार बोरबनवाडी या वाळू तस्करांनी अरेरावीची भाषा करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी ही माहिती घारगावचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांना दिली. त्यांनी तात्काळ पोलीस कॉन्स्टेबल गणेश तळपाडे आणि नामदेव बिरे हे तात्काळ घटनास्थळी पाठवले. त्यापाठोपाठ कामगार तलाठी युवराज सिंग जारवाल, सोमनाथ शेरमाळे हे देखील घटनास्थळी आले आणि त्यांनी सर्वांनी मिळून वाळू तस्कर पळून घेऊन जात असलेले ट्रॅक्टर पकडत घारगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.